राजकारणातली गंमत बघा कशी असते ते. लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळाल्यानंतर शरद पवार असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, उद्धव ठाकरे असतील, या कुठल्याही मंडळीनं ईव्हीएमच्या नावाने गळे काढले नाहीत. पण राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनादेश महायुतीला मिळाला आणि मविआच्या नेत्यांच्या बुडाला आग लागली, यांचे डोळे पांढरे झाले आणि आज शरदचंद्र पवार साहेब किंवा इतर सारी मंडळी बिन पैशाचा तमाशा ईव्हीएमच्या नावाने करू लागली. मला काँग्रेसवाल्याला आणि मविआच्या नेत्यांना हे विचारायचं आहे की ईव्हीएमचा जन्म कुणी दिला? ईव्हीएम मशीन कधी आली? 2004ला देशामध्ये ईव्हीएमवर निवडणुका घ्याव्यात म्हणून विविध पक्षाच्या नेत्यांनी मागणी केली, काँग्रेसनं पाठिंबा दिला. 2099ला तर अनेक लोक दिल्ली उच्च न्यायालयात गेले होते, सर्वोच्च न्यायालयात गेले होते. न्यायालयानं देखील सांगितलं होतं की ईव्हीएम तंत्रज्ञान ही प्रणाली अतिशय चांगली आहे, बॅलेट पेपरवर घेऊ नका. याचाच अर्थ काँग्रेसनं या देशामध्ये ईव्हीएम मशीन आणली आणि 2014ला देशातील 543 लोकसभा मतदारसंघात मतदान ईव्हीएम मशीनवर झालं होतं. अर्थात माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा उदय त्या काळापासून झाला. पण काँग्रेसवाले कधीही ईव्हीएमच्या नावाने वरडले नाहीत. आपला तो बबल्या, दुसऱ्याचं कार्ड ही नीती. कर्नाटकमध्ये सरकार आलं, चुपचाप ईव्हीएमवर बोलले नाहीत. अहो, प्रियंका गांधी काल परवा ईव्हीएम मशीनवरच निवडून आल्यात, देतील का राजीनामा? अगोदर काँग्रेसनं प्रियंका गांधीचा राजीनामा घ्यावा वायनाडमधून आणि मग नाक उचलून बोलावं. काँग्रेसवाल्याला, शरद पवार असतील, उद्धव ठाकरेला असतील, ईव्हीएमच्या नावाने वरडायला मुळात त्यांच्यामध्ये नैतिकताच नाही. त्यांना मिळालेलं अपयशही सहन व्हायना, डोळे त्यांचे पांढरे झाले आणि म्हणून आज घसा कोरडा करू लागले आणि खापर ईव्हीएम मशीनवर फोडू लागले.